हे बघा मित्रांनो, पाटाच्या पाण्याची कशी मजा घेतात आहेत हे. हातपाय धुतात आहेत. ऊन आहे ना भरपूर, हातपाय धुवून घेतात आहेत. जेवढी इथे पाहुणी आली होती ना, सर्वांनी हातपाय वगैरे धुतला नाही आणि मग घराचा दगड ठेवला आहे ना, त्याची पूजा केला नाही. हे बघा, म्हणजे टाकीतनं पाणी आणा, हातपाय धुवा, असं काय गरजच नाही करण्याची. हे बघा, मस्त मजा घेऊन घेऊन हातपाय तोंड सर्व धुतात आहेत बघा. इथे आपलं बसलं कपडे धुवायला की आपलं मुंबईसारखं नळ चालू आहे आणि चला काढा धुपटून कपडे. इथे तर वरती आहे ना पाटाचं पाणी आहे. इथे वर आम्ही एकदम टेकडीवर आलो आहे. बघा किती उंचावर आलो आहे आम्ही. हे बघा, आणि माझ्या इथे तर घराच्या शेजारीच पर्याय आहे. बघा काय मजा घेऊन सर्व गेली सर्व मंडळी हातपाय धुवून, पूजा पण केला आणि चाय नाश्ता पण झाला. हे बघा, मजा वाटते ना हो हातपाय धुवायला? हो, ह्यांना तर मजा वाटते. आमच्या पण ना जुन्या घरामध्ये असंच पाट केलेलं आहे आम्ही. हे बघा, पण ते ना थोड्या दिवसांनी आटतं, पण हे नाही, हे वर्षाचे बारा महिने आणि महिन्याचे तीस दिवस आणि रात्रंदिवस चालू असतं हे पाणी, कमी नाही होत. बघा, हे बघा, इथे नवीन घराचं काम चालू आहे. मग इथे आम्ही दगड ठेवायला आलो होतो. बघा काय सुंदर आहे की नाही. मेन म्हणजे हे निसर्ग बघा, हे देवाची लीला बघा कशी, कसं कुठून कुठून देवानी पाणी डोंगरातून दिलेलं आहे कातलामधून, आणि माणूस त्या पाण्याचा कसा वापर करतो. आता हे पाणी वाया जात नाही, झाडाझुडपांना जातो, नारलीना, भाजीला, शेतीला, सगळ्याला जातं पाणी हे बघा. आता कोणत्या कोणत्या गावामध्ये कसं वीज मिळते काय, मग आम्ही बोरिंग खोदतोय काय, मग विजेचा बिल कोण भरणार आहे, असं सर्व चालू असतो. पण इथे तसं काहीसुद्धा नाही. बघा, निसर्गाने मस्त आमच्या कोकण गावाला ही देण दिलेली आहे. हे बघा किती पपनीस लागलेत वर बघा, है ना, अख्खं झाड भरलंय बघा. हे पपनीस माकड खात नाही म्हणून राहिलेले आहेत ते. केली पण बघा किती लागल्यात, काय छान वाटतंय. असं कोण कोकणात आलं तर कशाला कोण मुंबईला जातंय हो, नोकरीची गरजच नाही, आपल्या जागेतच करायचं काय भाजीपाला, शेती वगैरे सर्व. जागा तर किती आहे बघा, जागेची कमी नाही बघा. एकदा वर्षातून पावसाळ्यात भात केला ना की तो भात आहे ना दुसरा पाऊस येईपर्यंत पुरून उरतो, आणि मग नंतरला बाकीच्या दिवसामध्ये आपल्या शेतामध्ये भाजीपाला करायचा. कोण पावटा लावताय, तेंडली लावताय, चवली लावताय, सर्व करतात. फक्त करणारा माणूस पाहिजे हो. जसं आपण मुंबईला नोकरी करतो तसं इथं आपल्या शेतामध्ये मेहनत करायची, होय की नाही. ह्या पपई पण बघा किती लागल्यात त्या. आता ह्या पाटाच्याच बाजूला बघा, पाटाच्याच बाजूला पपईचा मुदा आहे, म्हणजे त्या पपईला हवं तेवढं पाणी मिळतं ना, मग ती पपई इथं येणारच. एवढी सगळी भर भरून आली आहे बघा. आणि हे पपई पण माकड खात नाहीत, पपईचा पाला खातात.
हे बघा, मला तर हे पाणी बघूनच खूप नवल वाटतं एकदम. आणि त्यात माणसाची मेहनत, मेहनत केल्याने म्हणून हे पाणी त्यांना मिळालं आहे. आता गेलं असतं असंच डोंगरात कुठेतरी. हे बघा किती जागा आहे बघा शेतीची. शेती कापून झाली का मग आपल्याला काय हवं ते करू शकतो. कुलीद म्हणा, पावटा म्हणा. आता तर किती जणांनी पावटासुद्धा लावलेला आहे. ह्या लोकांनीसुद्धा लावलेला आहे पावटा, पण जरा ते आता मी तिकडे जात नाही आहे, जरा खाली आहे ते, पण लावलेलं आहे पावटासुद्धा. आणि पावट्याला मग याच्यातलं पाणी लावतात पाटाचं. बघा किती वर आहे बघा, हे वरचे डोंगर बघा, एवढं वर आहे यांचं घर. हे सर्व चिरा आलेला आहे त्यांच्या घराच्या बांधकामाचं. हे बघा इथे सगळी चरी खोदून ठेवलेली आहे. किती छान वाटते ना मित्रांनो खरंच. हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच असं वाटेल की आया चला आपण पण जाऊया कोकणला, सोडा ती नोकरी, काय नोकरीत मजा नाही. एक दिवस खाडा केला की आपला मालक आपल्याला ओरडणार, जरासा उशीर झाला तरी मालक आपल्याला ओरडणार. तो हे नाही समजणार की बाबा चला ट्रेन लेट आहे, गाडी लेट आहे, आपल्याला ओरडणारच. इथे काय आपण मनाचे मालिक, होय की नाही? मग मित्रांनो शक्यतो तुम्हाला होईल तेवढं कोकणला विसरू नका. कोकण जिथं तुमची जागा असेल त्यात मेहनत करा आणि मस्त स्वतःच्या स्वतः मालक बना. माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. एवढं छो छान छान कोकणचे व्हिडिओ आणते मी तुमच्यासाठी. वाव, काय निसर्ग आहे बघा. नारली तर बघा किती लागल्यात, बापरे. कसे वाटले माझे व्हिडिओ नक्की कमेंट करून मला सांगा. धन्यवाद.